नमस्कार, मी तुकाराम सदाशिवराव ढोणे पाटील, मुक्काम पोस्ट मुक्काम पांघरा ढोणे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर नव्वद एकशे अकरा दोनशे बावीस एकोणनव्वद.
मोबाईल नंबर
ही व्हरायटी K D M Sugan एकशे सत्याऐंशी. ही व्हरायटी बाहेती कृषी केंद्र, वसमत, जिल्हा हिंगोली येथून आम्ही घेतलेली आहे. ही जी ह्या गव्हाची जी व्हरायटी अशी आहे, आतापर्यंत म्या बरेच गहू पेरले, परंतु एवढं चांगलं जोमात पीक हे पहिल्यांदाच आले विशेष.
सुरू कर.
आणि तसं काय याला अतिशय असा काय खर्चा लय बखळ केला नाही. याला फक्त दोन सव्वा एकर रान आहे, दोन युरियाचे खताचे पोते टाकलेत आणि पाणी मात्र योग्य वेळेवर दिलं आहे. याला तणनाशक म्हणजे निंदणंसुद्धा झाला नाही, परंतु आलेलं प्रत्येक शेतकरी पाहून या व्हरायटीकडं प्रत्येक विचारायलेत की हे कोणतं वाण आहे. त्याला आम्ही सांगायलो की बाहेती कृषी केंद्राहून K D M Sugan एकशे सत्याऐंशी आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे गहू आलेलं आहे. आणि उत्पन्नसुद्धा एक माझ्या मतेनुसार म्हणजे एकदम छान होईल अशी मला आशा आहे आणि निश्चित होणार आहे, याच्यात काही बदल नाही. परंतु हे वाण मला अतिशय चांगलं वाटलं. तर बॅगचं जर बियाणं घेतलं तर त्याला संशोधन केलेलं राहते, त्याला औषध लावलेलं राहते. म्हणून आम्ही म्हणजे कोणाचंच न ऐकता डायरेक्ट आम्ही म्हणजे हेच बी आणून डायरेक्ट पेरलं. तर मला आतासुद्धा वाटायला की हे पेरल्यामुळं खूप चांगलं झालं. या गव्हाचे फुटे तीस तीस फुटे एका एका गव्हावर निघालेत, म्हणजे जुंबाडाच निघाला. याचं उत्पन्न आता माझ्या मतेनुसार म्हणजे वीस क्विंटल तर हा हमखास होते.
वीस क्विंटलच्या वर होईल.
हो, वर मात्र कमी नाही. कारण हे पहा ना आता हे याची ही ओंबी अशी अनेक तर दाणे भरले नाहीत आता.
दाणे भरायचे बाकी आहेत आणखी दोन क्विंटल याची.
मी तर म्हणतो मी आता याचे सुद्धा अनुभव घेतला आहे. अनुभव आला असला तर कारण शास्त्रामध्ये सुद्धा तुकाराम महाराज म्हणले आहेत की अनुभव आले अंगान तो या जगा सांगत असे. जर आपण उगाच विनाकारण हे चांगलं आहे ते चांगलं आहे, मग आतापर्यंत याचा आता म्हणजे म्हणजे व्हरायटी चांगली पेरा आणि कमी क्षेत्र कमी आपल्या जमिनीमध्ये म्हणजे कमी रानामध्ये जास्त उत्पन्न व्हाले. मग त्याच्यासाठी तुम्ही आता घरचे बियाणं हे पेरण्याच्या कोणी नादीच लागू नका. ते पेरले तर मग सौख्य साठच व्हाले, तर दुसरं काही नाही.
आणि K D M कंपनीचं बियाणं हे जे आहे पूर्णपणे कोटिंग होऊनच कंपनीच्या बाहेर निघते.
नाही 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 या मी म्हणालो नाही आबा, का अनुभव फक्त मला आलाय म्हणून सांगायलो मी.
गव्हाचा अनुभव तुम्हाला चांगला आलेला आहे.
हां, या वेळेस आता नंबर एकचा गहू मी आता याच्या पुढे कोणताच गहू पेरणार नाही, याच्याशिवाय हेच मी पेरणार, एवढं निश्चित आहे.
K D M कंप.